तिच्यावर
टायमिंगला आले का नाही?
इकडे इकडे बघ.
कोण? हा, येऊ या ना.
हा, आहे आहे.
आला हे त्यांना ओवळायला टाक द्या ना.
ओवाळले ना सगळ्यांनी?
हा.
राहू दे की मग, राहू द्या.
नाही, ओवळा ना, या ना, या. हे पेटतच नाही पण.
लाईट आली टायमिंगवर. मेसेज आला होता दहा वाजता येईल म्हणून लाईट.
हे का थोडं ह्याला सरकवलं इकडं मध्ये मध्ये.
आली, लवकर आली.
आते कुठं चालली? अहो, लय गळायला लागलाय.
थांब.
हर्षूचं बर्थडे म्हणून लवकर आले.
थोडं एक मिनिट हा.
पप्पाकडे चालली. पप्पा आहेत का बाहेर? नाही आहेत. थांब ना, आपण इथं टाळ्या वाजवायच्यात आपल्याला. इकडे इकडे चल, टाळ्या वाजवायच्यात बर्थडे साठी.
हे बघा कसं मस्त सजवलं छान.
हम्म.
आई आई म्हण. ओ, कोणतरी द्या फोटो काढ.
बघा, बघू शकता तुम्ही मस्त.
आशीर्वाद द्या तिला.
हो.
नाही त्या कायमच देतात.
हॅपी बर्थडे. मम्मीकडे दे. आता मम्मीकडे दे.
Thank you म्हण ना त्यांना.
Welcome.
का आपा सगळ्या मेणबत्त्या जळायला ना.
फोटो घ्या आधी, फोटो.
पिलू समोर.
अरे वा, हुशार आहे बघा.
सांगायची गरज नाही.
हा.
इकडे बघ.
इकडे बघ. हा, फुक आता, फुक फुक.
ठेवलं ना?
शांत थांब.
फुक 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 आता. हॅपी.
बघा बघ कसे फुगते. हे सून आहे नंदाच्या वगैरे. ही नात आहे माझी, हा मुलगा, हा एक मुलगा आहे, मोठा मुलगा आहे तो.
नाही, ते मॅजिक वाले असतात, परत पेटतात त्या.
हा, ते भेटतात.
ते बाजूला काढून घ्या, कॅन्डल काढून घ्या बाजूला.
मॅजिक ते परत लागणार ते.
ते परत पेटत राहतात. ते ह्याचे आहेत मॅजिक वाले.
ते परत लागतं ते मॅजिक ते.
ये तू टाळ्या नाही वाजवला का?
हे इथं टाक समोर, आतमध्ये नको नेऊ.
इकडे इकडे खिडकीत ठेवा, खिडकीत ठेवा.
बघा ती कशी फुकिती आहे.
परत लागतं ते.
हा, चाबरी.
केक कोण कापणार?
केक कापा.
केक काप की पिले.
मम्मी पप्पा सांग की, मम्मी पप्पा कापतात.
थांब, आपण कापू, थांब.
तू काप आता, तू मोठी झाली.
ये इथे, ये. ये.
दोघं थांबा तुम्ही, दोघं थांबा.
इकडं आपण कापू, हं?
हा. कापा.
ते फुक पहिले.
जीव टाळ्या वाजवा.
हे परत लावणार.
To you. Harshu, Harshu म्हणा का श्राव असते.
जाऊ जाऊ जाऊ.
श्राव आहे तिचं नाव श्राव.
हा, चारा
चारा चाकू ना चारा, हात नका लावू.
हा, याचं बघ काय चाललंय.
ते काढून दे सगळं.
ते घे साईडला घे.
ओ ओ
धरा, मी चार
बघायचं.
मग मी चारते ना तुला. दोन्ही हाताने तसं नाही, मध्ये दोन दोन्ही हाताने पकड.
बरं.
हम्म, तुम्ही धरा.
उतरा खाली, कुठे नाही त्याच्यावर.
हो, धरा.
मुलांना चांगला फोन दे.
खाली ठेव, हा.
अरे अरे फोडायचं राहिलं काय?
खाली पाय ठेवायचे पुढे.
जा.
घे इकडं चल.
अजून चार.
कसं खातोय बघा अजून चारा. तिथं ठेवा पिशवी ती, तिथं ठेवा.
जरा.
दोन्ही हाताने पकडा नाही.
त्या केकवर पडत सगळं.
केक वड केक वर
व्हिडिओ घ्या आता.
बघा बघा कसं आहे.
अय्यो.
खाली धरा सगळं.
बस बस, दोनच बस. काय झालं?
कांदा
तिच्या कानात वाजलं, ती काय पडलं बघते.
वाजत.
ती लाईटीचं काय?
बाळू.
काय दाखवती तू?
जीवा.
ते त्याच्यावर पडले ते काढ.
बोल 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 तूच.
मी चालले मी.
अगं बोल.
ते काढ.
तिच्यासाठी केलता म्हणून सांग बड्डेला.
निकिता, त्या मुलांना थोडं हे दिसतंय फोटो.
अगं सांग की बड्डेला केलता.
निकिता, काय झालं ते डोक्यात ते फोटो
हे हर्षूच्या हातात द्या.
नाही येत त्याच्यात.
मग इकडं उभा राहा थोडस.
हे धर दीपाली.
बोलायचं असतं ग, असं नसतं.
दीपाली.
आता आल्यावर बोल, बड्डेसाठी सांगितलं तुला.
हो.
गुड्डी, केक घेऊन जा.
तुला नाही.
हात केकचा रे, ए, हातचा.
नाही, मी घेऊन जाते.
वेळ.
काकी दीदीचा
जाऊ.
दादा, केक हात.
तर आता कोणाकडे देऊ?
दे त्याच्या
हात चांगला नाही.
बाबा चारतील.
तुझ्या खाली उतर.
तुझाच केक आहे.
बंद करायचं बघायला.
सगळ्यांच केक चारा
बंद केला.
नाही केलं, बंद करा.
सगळ्यांना.
तुम्ही चारताना काढते ना, जा.
थांब इथं.
मध्ये हात नका लावू.
ए हर्षू, ती केक सोबत आज चालली ती.
गेली आता ती.